नागपूर जिल्हा बँकेवर राज्य सहकारी बँकेलाच प्रशासक नेमा अशी मागणी करणारं एक विनंतीपर पत्र भाजपचे आमदार Ashish Deshmukh यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे. सर, तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे विनंती केलेली आहे पत्र लिहून, काय मागणी आहे?
बघा, 22 वर्षापूर्वी जो नागपूर जिल्हा सहकारी बँकेत घोटाळा झाला त्याच्यानंतर पूर्णच्या पूर्ण ही बँक डबघाईस आलेली परिस्थिती आज आपण पाहतो. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना साधं पीक कर्ज देखील पाहिजे तेवढं न देण्याची त्यानिमित्ताने मागच्या 25, 20, 22 वर्षापासूनचा अनुभव आम्हा सर्वांना आहे. कोण्याही जिल्हा सहकारी बँकेला पुनर्जीवित करण्यासाठी जे प्रयत्न व्हावे ते झाले नसल्यामुळे आणि तिथं प्रशासक जे आहे ते आपल्या परीने जरी काम करत असतील तरी त्याच्यामध्ये त्यांना यश मिळत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ज्याचे आता प्रशासक अनास्कर साहेब आहेत, जे बँकिंग क्षेत्रातले अतिशय नामवंत व्यक्ती म्हणून आपण त्यांना ओळखतो, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेलाच नागपूर जिल्हा सहकारी बँकेचं प्रशासक नेमावं अशी विनंती मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना केली आहे. विविध जे एक्सपर्ट आहेत राज्य सहकारी बँकेचे ते त्याच्यावर काम करू शकतील आणि मला खात्री आहे की 1.5-2 वर्षामध्ये ही नागपूर जिल्हा सहकारी बँक नफ्यातच नव्हे तर जिल्ह्यातील कास्तकारांना सर्व दृष्टीच्या कर्ज असेल, आमच्या इथे गावागावामध्ये असलेल्या सेवा सहकारी सोसायटीचं बळकटीकरण असेल, हे करण्याच्या संदर्भामध्ये ही विनंती मी केली आहे.
ग्रामीण जेवढे शेतकरी सदस्य आहे सगळे अडचणीत आहे या बँकेमुळे, त्यांचा रेटा तुमच्याकडे असेल आमदार झाल्यानंतर की ही बँक चांगल्या स्थितीत आणून द्या म्हणून.
नाही बघा, आज पुष्कळशा बँका राज्यामध्ये जिल्हा सहकारी बँका 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज बिनव्याजी देत आहेत, पण आमच्या इथे तशी परिस्थिती नाही आहे. संपूर्ण अर्थकारणाची एक व्यवस्था नागपूर जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून अजून जास्ती सुदृढ व्हावी आणि त्यानिमित्ताने शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा, विणकरांना फायदा व्हावा, ह्या उद्देशाने मी ही मागणी केली आहे. मला अपेक्षा आहे की राज्य सहकारी बँकेला प्रशासक म्हणून नागपूर जिल्हा सहकारी बँकेवर लवकरच अपॉइंट करण्यात येईल.
मुख्यमंत्री कार्यालयाकडनं काही रिस्पॉन्स आला पत्राची?
नाही, मुख्यमंत्री महोदय या संदर्भात सकारात्मक आहे. मला नक्कीच खात्री आहे का नागपूरचे मुख्यमंत्री असल्यामुळे नागपूर DCCला पुनर्जीवित करण्यासाठी, त्यांना अजून जास्ती सुदृढ करण्यासाठी, नफ्यात आणण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतील.
कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन माटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.